नमस्कार भावा बहिणीनो, नमस्कार सगळ्याला. बघा आता पाच वाजत आले, चहा करायला लागले. या चहा घ्यायला, मी चहा करायला लागले, तर या तुम्ही चहा घ्यायला. चहा करते मी आपल्याला सगळ्याला. या चहा घ्यायला माता बहिणीनो, सगळ्याला नमस्कार. बघा ऊन पडले भरले, मग आता पाच वाजले ते, म्हणलं चहा करावा. आता चहा करायला लागले मी, या चहा घ्यायला. काय चाललंय मग? झाली का तुळशीची लग्न तुमच्यातली? आमच्यातली झाली बघा, सगळ्याची तुळशीची लग्न झाली, सगळं झालं. शेजारच्या काकूला बोलली ते चहा घ्यायला. या वय काकू, या चहा घ्यायला. शेजारच्या त्या काकू इथल्या, त्या येत असते त्या मावशी आपले. चहाचा टाइम झाला, म्हणजे चहा तरी घ्यावा. या चहा घ्यायला. आणि मग काम लय पडलंय, काम आहे लय मोठं. या माता बहिणीने चहा घ्यायला तुम्ही. तुमच्यासाठी म्हणते का अंबाबाईचं गाणं म्हणते, लय दिवस झाले मी म्हणते गाणं बरं का. गाणं कसे मी गडबडी ते म्हणत असते, काही चुकलं गाण्यातलं तर माफ करी जा. तर माझ्या माता बहिणीचे बरेच फोन आले की ताई श्राद्ध कधी आहे सासूबाईचं आम्हाला सांगा. सकाळी फोन केला एक दोघी जणींनी, पुन्हा माझ्या कोण भाऊ येते की ते दादा कुठून फोन आला बाबा, पण लांबून आला त्यांचा पण फोन यायचंय म्हणजे सरदारा मला सांगा. तर मी सगळ्यालाच बोलवेल, ज्याला यायचं त्याला यावं नंतर. तर त्यांची आताच काळजी की ते का मला बोलवले बोलवले नाही तेव्हा, आता तरी बोलवा. तर मी सगळ्याला बोलविणारच आहे. आणि टाईम आहे त्याला लय, तर सारखं मला फोन येईल माझ्या माता म्हणे ते आम्हाला यायचंय म्हणून. तर मी बोलविते सगळ्याला, सांगते कधी आहे काय. आणि बराच टाईम आहे त्याला सरादारा सासूबाईच्या, आणि टाईम आहे तर मी सांगते त्यावेळेस ज्याला ज्याला यायचे ते येऊ शकता, मी सांगते. तर मला आता मी म्हणणार आहे अंबाबाईचं गाणं, येडामाईचं माझ्या मी गाणं म्हणणारच आहे.
म्हणलं चहा घ्यावा. लेकरं यंदा नाही ते आणलेली, नाहीतर दिवाळीचा कालवा असते ते. अंबाबाईचं गाणं म्हणते, काय चुकलं तरी गाण्यातलं माफ करी जावा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, येडोसरीचा उदे उदे, टेंबेचं उदे उदे. ओल्या झाडाला लावणारी सत्वाची माझी येडेश्वरी. ऐका आम माता बहिणीनं ऐका, अंबाबाईचं गाणं काय चुकलं तरी माफ करी जा. ओल्या झाडाला लावणारी सत्वाची माझी ग येडेश्वरी, दैत्याला मारून लावी रक्ताचा टिळा. येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा, येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा, येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. तिच्या रूपाचा ग लागेनंत, दुष्टाला धरती व भक्ताला शांत. अव नाही कळली कुणालाच तिची अवखळ. येडू नागिन येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा, आणि येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. दैत्याला मारून लावी रक्ताचा टिळा. येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. पान फुलानी ग डोंगर सजला, भाविकांनी तो गज भजला. ऐका माता बहिणीनो, पान फुलानी ग डोंगर सजला, भाविकांनी तो गज भजला. दुःख दूर करुणा फुलवी भक्तीचा मळा, दुःख दूर करुणा फुलवी भक्तीचा मळा. येडू नागिन येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा, येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. दैत्याला मारून लावी रक्ताचा टिळा. येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. रूप येडीचा जगाला जाऊन जंगल झाडीत बसली वजाऊन. रूप येडीचा जगाला जाऊन जंगल झाडीत बसली वजाऊन. नाव तिचं ऐकताय मग कापतो थरथरा.
हव नाव तिचं ऐकताय मग कापतो थरथरा. येडू नागिन येडू नागिन त्या डोंगरात करते सळसळा. कीर्ती ऐकून मन बावरल, उदना मातच ते घैवरेल. ऐका, कीर्ती ऐकून मन बावरल, उदना मातच ते घैवरेल. उदना मातच ते घैवरल. चंदनाचा वात बघा भक्तीचा मळा. येडू नागिन येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. दैत्याला मारून लावी रक्ताच टिळा. येडू नागिन येडू नागिन त्या डोंगरात करती सळसळा. बघा या कोरा चहा प्यायला, लिंबू चहा. बघा कोरा चहा दाखवते कसं झालंय तुम्हाला. बघा या कोरा चहा प्यायला हो का. आणि लिंबू टाकायचं ह्याच्यात, मस्त चहा लागते बघा माता बहिणी. डबल चहा झालाय. दाजी तर कामाला इथं दोन तीन कप यायच्यात या चहा घ्यायला बघा. हो का असा आहे कोरा चहा. ह्याच्यात आता लिंबू टाकायचा, मस्त लागते बघा माता बहिणींची आहे.